नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
उद्धव ठाकरे, विनायक राऊत, उबाठा यांना निवडून येण्याची नुसतीच घाईघाई, गेल्या दहा वर्षात केलं तर काहीच नाही, अशी खोचक टीका भाजपचे पदाधिकारी प्रमोद जठार यांनी केली आहे. नेमके काय म्हणाले जठार, पाहूयात.
प्रभाकर मोरेवरती एक फार सुंदर वाक्य आहे, नुसतीच घाई घाई करत तर काहीच नाही. विनायक राऊत, उद्धव ठाकरे सत्ता येण्याची, खासदार निवडून येण्याची नुसतीच घाई घाई घाई, आल्यानंतर करत तर काहीच नाही. अडीच वर्ष मुख्यमंत्री नुसतीच घाई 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 घाई. याचं फोड जी आमची युती नैसर्गिक होती, तोड युती तोडून काँग्रेसच्या दावणीला लागले, वाटेल ते गेले, नुसतीच घाई घाई. अडीच वर्षात केलं तर काहीच नाही. अडीच दिवस पण मंत्रालयात गेले नाही. या आंबा, काजू आणि अमके प्रश्न सोडवा, त्यांना कुठलेच प्रश्न सोडत नाही, त्यांना स्वतःच्या आमदारांचे, मंत्र्यांचे प्रश्न पण सोडवता आले. विनायक राऊत दोन टर्म खासदार झाले, आता परत तिसऱ्या वेळेला परत नुसतीच घाई घाई घाई. दहा वर्षात केलं तर काहीच नाही, परफॉर्मन्स शून्य. म्हणून माझी पत्रकार मंडळी, उबाठा असेल, विनायक राऊत असेल, यांच्याकडनं हे प्रश्न, ज्यांना कोकणाच्या मूळ प्रश्नांची ज्यांना जाणच नाही त्यांच्याकडनं आमची प्रश्न सोडवण्याची अपेक्षाच नाही. म्हणून आम्ही आता ठोसपणे कामाला लागलेलो आहोत. नारायण राणे साहेबांना खासदार म्हणून निवडून द्या आणि सगळ्या प्रश्नाचं सोल्युशन, सौ सोनार की एक लोहार की.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.